आषाढी निमित्त आषाढी वारीनिमित्त लोखंडी सावरगावच्या शिवारात असलेले स्त्री रुग्णालय, वृद्धत्व निवारण रुग्णालय तसेच नर्सिंग स्कूलच्या वतीने आज रुग्णालय ते शिरपतरायवाडी गावापर्यंत पायी आरोग्य दिंडी काढण्यात आली. यात सर्वांनी सहभाग नोंदवला. यावेळी रुग्णालयात ॲडमिट असणाऱ्या एका महिलेने हा अभंग सादर केला. गावकऱ्यांना आरोग्याची काळजी घेण्यासह आरोग्य विभागात सुरू असलेल्या प्रवेश प्रक्रियेची माहिती देण्यात आली. यावेळी डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, डॉक्टर जाधव, नर्सिंगच्या प्राचार्यासह विद्यार्थी, रुग्णांनी सहभाग नोंदवला.
कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. राधा गवळण मी गोकुळची, राधा गवळण मी गोकुळची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, तुमच्या प्रेमाची, तुमच्या प्रेमाची. तयारी वारी जाण्याची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. कुठून आला बाई मथुरेचा देव बाई, कुठून आला बाई मथुरेचा देव बाई, खडा मारून करीतो मस्करी, खडा मारून करीतो मस्करी, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची, झाले मी देवा तुमच्या प्रेमाची. मीरा म्हणे कृष्ण देवा करीन मी तुमची सेवा, मीरा म्हणे कृष्ण देवा करीन मी तुमची सेवा, दासी होईन तुमच्या चरणाची.